बक्षीसपत्र जमिनीच्या सातबारा सदरी नोंद करण्यासाठी दोन हजाराची लाच घेणाऱ्या तलाठ्यासह त्याच्या साथीदारासह रंगेहात पकडण्यात आले. SANGLI च्या लाचलुचपत विभागाने आटपाडी तालुक्यातील पिंपरी खुर्द येथे सदरची कारवाई केली. तलाठी सुधाकर कृष्णा कुंभार, वयवर्ष पंचावन्न, राहणार कुंभारमळा, उंटवाडी रोड, मेंढेगिरी, तालुका जत आणि त्याचा साथीदार बाळासाहेब बाबुराव पाटील, वयवर्ष बेचाळीस, राहणार पाटीलमळा, पांढरेवाडी रस्ता, आटपाडी या दोघांना लाचलुचपत विभागाच्या पथकाने ताब्यात घेतले. याबाबत अधिक माहिती अशी, तक्रारदार त्याच्या वडिलांनी त्यांच्या आईच्या नावे असलेली आटपाडी तालुक्यातील बोबेवाडी येथील जमीन बक्षीसपात्र करून दिली होती. त्याची सातबारा सदरी नोंद करण्यासाठी तक्रारदार यांनी तलाठी सुधाकर कुंभार यांच्याशी संपर्क साधला. मात्र तलाठी कुंभार यांनी नोंदीसाठी दोन हजाराची मागणी केली. या संदर्भात तक्रारदार यांनी दिनांक एकोणतीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. तक्रारीची शहानिशा करून पथकाने आटपाडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र परिसरात सापळा लावला. त्यावेळी तलाठी सुधाकर कुंभार यांनी तक्रारदार यांच्याकडे दोन हजाराच्या लाचेची मागणी करून ती रक्कम त्याच्या साथीदार बाळासाहेब पाटील याच्याकडे देण्यास सांगितले. त्यानंतर तलाठी सुधाकर कुंभार यांनी ती लाच स्वीकारली. त्यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्यांना रंगेहात पकडले. दोघांवर आटपाडी पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस उपअधीक्षक संदीप पाटील, पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी, विनायक भिलारे, पोलीस कर्मचारी अजित पाटील, सलीम मकानदार, पोपट पाटील आदींनी सहभाग घेतला. Bureau report, S B N Marathi, Sangli.